अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या आयुष्यात जर सुख शांती येत नसेल, पैसा टिकत नसेल, तुमच्या घरात अडचणी असतील, काही मनातल्या इच्छा पूर्ण होत नसेल, घरात वारंवार अडचणी भांडणं असतील, लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला एक वस्तू अर्पण करायला सांगणार आहे. ती वस्तू तुम्ही त्या दिवशी हनुमान जयंती दिवशी करायची आहे. 23 तारीख एप्रिल मंगळवार आणि या दिवशी आहे हनुमान जयंती. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते आणि याच दिवशी माता अंजनीच्या पोटातून हनुमानांनी जन्म घेतला तो दिवस म्हणजे हनुमान जयंती. आणि या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा घरातील कटकटी, भांडणं, नजर बाधा ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी किंवा तुमच्या मनातील कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी उपाय करायचे आहेत. हे उपाय बघा, पौर्णिमा आहे, मंगळवार आहे, हनुमान जयंती आहे आणि ह्या दिवशी आपण विशेष सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळत असतं. पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याला येत असते, पण चैत्र महिन्याची पौर्णिमा जी आहे ती अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मी ही या पृथ्वी तलावर नेहमी जागृत असते आणि ज्या दिवशी आपण पौर्णिमे दिवशी जर माता लक्ष्मीची सेवा केली, उपाय केले तर आपल्याला निश्चितच लक्ष्मी प्राप्तीचं फळ मिळतं. आपल्या घरामध्ये पैसा भरपूर येतो. बघा, एखादा नोकरी करणारा माणूस आहे, व्यवसाय करणारा माणूस आहे, तुम्ही व्यवसाय करता, मुलं व्यवसाय करतात, नोकरी करतात, पती व्यवसाय करतो, नोकरी करतो, भरपूर पैसा येतो पण आलेला पैसा टिकत नाहीये. पैसा येण्याला मार्ग कमी आहेत पण जाण्याला मार्ग जास्त आहेत आणि आलेली लक्ष्मी टिकत नाही. यासाठी आपण त्या दिवशी एक उपाय करायचा आहे. काय करायचं बघा, आपण कुठल्याही नारळ, जिथे दुकानात नारळ मिळतात तिथे तुम्ही आधी सांगून ठेवा एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ म्हणजे काय, ज्या नारळाला 3 डोळे असतात त्याऐवजी एक डोळा, म्हणजे ते 3 असे टिपक्यासारखे असतात बघा, त्याला आपण डोळे म्हणतो. तर ह्या एक डोळा असणारा जो नारळ आहे त्याला एकाक्षी नारळ म्हणतात. हा एकाक्षी नारळ जो आहे तो लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं <clears throat> आणि लक्ष्मीला हा नारळ खूप प्रिय असतो. आणि हा नारळ तुम्ही त्या दिवशी घेऊन यायचा आणि त्या नारळाची आपण घरामध्ये पूजा करायची. ती लाल म्हणजे हळद कुंकू, लाल फूल घालायचं, अखंड अक्षदा घालायच्या, साखरेचा नैवेद्य दाखवायचा त्या नारळाला आणि अगरबत्ती धूप दीप ओवाळायचा. आणि हे एकाक्षी फळ जे आहे, पूजा केलेला नारळ, तो एखाद्या लाल कापडमध्ये बांधायचं आणि हा नारळ कापड तुम्ही तिजोरीमध्ये जिथे पैसा ठेवता तिथे किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं. त्यामुळं तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येईल, तुमच्या लक्ष्मीच्या अडचणी, पैशाच्या अडचणी निश्चित दूर होतील. हा उपाय तुम्ही त्या दिवशी करायचा, कारण पौर्णिमा आहे. दुसरा उपाय जो आहे म्हणजे दुसरा नारळ, म्हणजे 3 नारळ घ्यायचे आहेत. पहिला नारळ एकाक्षी नारळ, दुसरा नारळ हनुमानांच्या चरणाजवळ आणि तिसरा नारळ जो आहे तो कापरासाठी. असे 3 नारळाचा उपाय करायचा आहे. पहिला जो नारळ सांगितला तो लक्ष्मी प्राप्तीसाठी एकाक्षी नारळ. दुसरा नारळ जो घ्यायचा तो हनुमानांना आपली मनातील इच्छा बोलायची. बघा काय करायचं, आपल्या मनातील इच्छा बोलायची. तुमची कुठली इच्छा असेल, मुलांच्या लग्नासाठी असेल, मुलांच्या व्यवसायासाठी असेल, मुलांच्या नोकरीसाठी असेल, तुमच्या व्यवसायासाठी असेल, तुमच्या घरात पैशासाठी असेल, तुमच्या घरात काय अडचणी असेल त्यासाठी असेल, कुठलीही कठीणातील कठीण इच्छा असेल त्या इच्छेसाठी हा उपाय आहे. तर तुम्ही काय करायचं, एक नारळ घ्यायचा, तो पाण्याचा नारळ असावा. त्या नारळाला हळद कुंकू लावायचं आणि त्यानंतर तुम्ही हनुमान मंदिरात जायचं आणि हनुमानांच्या चरणाजवळ हा नारळ जो आहे अर्पण करताना तुम्ही तुमच्या मनातील इच्छा बोलायची आणि 3 वेळा तुम्ही हनुमान चालीसा पठण तिथे मंदिरात बसून करायचं. त्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असू दे, कितीही कठीणातला कठीण प्रश्न असू दे, तो निश्चितच हनुमान तुमचा सोडवणार. कारण जो कोणी हनुमानाची सेवा, उपाय करतो, पूजा करतो त्याला निश्चितच हनुमान प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो. तिसरा जो उपाय आहे तो घरातील अडचणी, घरात भांडणं, मुलं वारंवार आजारी पडणं, घरात वास्तुदोष, पितृदोष किंवा वाईट नजर, करणी बाधा, शत्रुपीडा, ज्या काय अडचणी आहेत, भांडणं आहेत, ह्या सगळ्यासाठी हा तिसरा उपाय, नारळ तिसरा घ्यायचा. हा नारळ घ्यायचा, तुम्ही देवासमोर बसायचा आणि त्या नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या तुम्ही त्याच्यावरती ठेवायच्या. भीमसेन कापूर असेल तर खूप खूप चांगलं, जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही आत्ताच व्हिडिओ बघितल्या बघितल्या भीमसेन कापूर आणून ठेवा, एकाक्षी नारळ आणून ठेवा, 3 नारळ आणून ठेवा तुम्ही उपाय सेवा तोडगे करायला.
तेवढा भीमसेन कापूर ठेवायचा त्या नारळावरती, नसेल तर तुम्ही साधा कापूर ठेवा. जेवढा कापूर बसेल तेवढा कापूर त्या नारळावरती ठेवायचा आणि तो तुम्ही कापूर प्रज्वलित करायचा आणि तो नारळ तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायचा आणि संपूर्ण घरामध्ये, कानाकोपऱ्यात, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, जेवढे तुमचं घर आहे तेवढ्या घरामध्ये सगळीकडे फिरवायचा. हा नारळ फिरवत असताना तुम्ही खिडक्या दरवाजे सगळे उघडे सोडायचे आणि तुम्ही ते करायचं. त्यानंतर हा नारळ जो आहे कापूर जळाल्यानंतर, कापूर शांत झाल्यानंतर हा नारळ तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडा किंवा निर्माल्यामध्ये टाका किंवा त्या एखाद्या झाडाखाली तुम्ही खड्डा काढून पुरू शकता. तर अशा पद्धतीनं 3 नारळ तुम्ही त्या दिवशी आणायचे. हनुमान जयंती दिवशी हे उपाय करा, तुम्हाला निश्चित त्याचं फळ मिळेल. हे जे मी सेवा उपाय जे सांगते हे वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, हे निश्चित करा. केंद्रानुसार सुद्धा हे उपाय सांगितलेले आहेत, ते तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार. तुमच्या मनातील कितीही कठीणातल्या कठीण इच्छा असू देत पूर्ण होणार, घरातल्या कितीही कठीण अडचणी असू देत दूर होणार, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला निश्चित होणार. पण हे उपाय तुम्ही नक्की पण मनापासून करा. उपाय जे करताय ते विश्वास ठेवून करा, तुम्ही मनात शंका आणून करू नका. हे उपाय तुम्ही वर्षाला प्रत्येक पौर्णिमा म्हणजे लक्ष्मीप्राप्तीसाठी एकाक्षी नारळाचे प्रत्येक पौर्णिमेला केला तर उत्तम. आणि हनुमान जयंती दिवशी तुम्ही हनुमानांच्या चरणाजवळ हा नारळ अर्पण करून तुम्ही इच्छा बोलून हा वर्षाला तुम्ही करू शकता. हे तुम्ही करत राहा, तुमच्या आयुष्यात बदल हा चांगला होणार, तुम्हाला यश येणार, एवढं मी मात्र खात्रीपूर्वक सांगते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर तुम्ही जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजाऱ्यांना शेअर करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे सेवा उपाय तोडगे माझे छोटे छोटे कळतील, तुमचा निश्चितच फायदा व्हावा ह्याच उद्देशानं मी हे सेवा उपाय तोडगे तुम्हाला सांगत असते आणि तुमच्या सगळ्यांचं चांगलं व्हावं एवढीच माझी मनापासून इच्छा आहे. माझा व्हिडिओ जो कोणी नवीन बघत असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.